गृहस्थाश्रमी लोक आहोत आपण, संन्यासी किंवा साधू नाहीत. आता एक ठिकाणी तर असं झालं, आम्ही गेल्या गेल्या त्या नातूला सांगितलं आजीने, म्हणजे तुन माय चाटी राहिने बाबासले पाणी लई ये. तो भाऊ पाणीना ग्लास भरा आणि पियत पियत ये राहिना. रामभाऊ म्हणे त्याने तर तोंड लाई दिनं. म्हणतं लावू द्या, शबरीने बी तोंड लाई दिलं होतं, रामने का फेकी देतात का त्या? मग उन्हा तो भाऊ म्हणतं पाणी चांगलं आहे का, तू पिऊन पाहिलं का? हा म्हणे बाबा. ते आजी म्हणजे तू पेत पेतो ना का? तुमना नातू मना बी नातू लागी तो लहान बाळ आहे, चुकला चुकला, काय बिघडलं त्याच्यात? नाही ना म्हणे, पण पाहुणा असले असं देणं पाणी योग्य देखील राहणं का? म्हणतो तुम्ही मन घर होण्याने आमना घर दोन्ही बाया बाजारमा जायला होत्यात, आमना घर पाहुणा ही घ्यात मी पाणी लेवाल गो, ती मातनी मा मना नातून जुत्त सापडलं. विठ्ठल.